आमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम चालू आहे, कारण आता तिन्ही सण झाले ना, रांगोळी काढून झाली आणि आपल्या घर घरातल्या लक्ष्मी मातांना आपण आता हळदी कुंकू लावून.
आली एवढी. हो ते हा, त्या दोघींना दोघींना तर काय काय घालू खायला? हा थांबा, हा लावतोय. त्यानंतर मी आता गोड तोंड करावं म्हणून पेढा घालतीये.
काकू पण झाले रील्स स्टार.
खूप छान आहेत, एकदम भाग्यवंत आहे मी की मला एवढी चांगली छान माणसं मिळाली. खूप छान वाटते. Thank you so much. तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करू शकता, येऊ शकता सरकारनगरला.
आरतीला पण खायला घालते, आदितीला पण खायला घालतीये, हा वैष्णवीला पण खायला घालतीये.
नक्कीच.
वै हा वैष्णवीला बी खायला घातले.
त्यांच्याकडे करा.
अजून संघमित्राला पण खायला घातले. बाबा तर खाऊ शकत नाहीत कारण की त्यांनी तोबरा भरलेला आहे. हा इथं आहेत सगळेजण.
ओके.
इथं या, इथं या. हा बाबांना दादांना पण देतीये, प्राजक्ताला खायला घालतीये.
थांब जरा नीट.
प्रसाद कालचा इथंच राहिला. आईला देतीये प्रसाद, ताईला देतीये प्रसाद. हा अजून माझ्या बबीला देतीये तोंडात सगळ्यांचं तोंड.
सगळ्यांचं तोंड गोड करतायत.
हा पहिल्यांदा नॉनव्हेज खायचंय म्हणून सगळ्यांनी तोंड गोड करायचं.
हे गाणे
आणि ऐक ना, तुझा अंगारा देवाचा इथेच आलेला आहे, तो घेऊन ये देवाचा
हे पण
हो हो हो.
आपल्या इथला ज्योती, आपल्या निलाई देवीचा.
हे कोण गाणे
हा.
हा
लग्नातलं आहे ना आत्ताचं.
हो हो काढूयात ना, चल. चावी पण ये.
आम्ही दोघं आम्ही टेबलावर रेडी करून येतो.
मध्ये नको, इथं बसायला टाकू.
उई, उई, अजून एक एक- अजून एक सॉन्ग मला आठवलंय.
मला दोन गाणी सापडली.
मला पण सापडलंय.
वैष्णवी, इथं बसायला टाकायचं रे म्हणजे बसतो.
करू बंद?
हा.